नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जानकी लताबाईंना रक्त देण्यासाठी तयार झालेली असते. आता जानकी लताबाईंना रक्त देत असते. आता लताबाई तर बेशुद्ध असतात. तर जानकी आता लताबाईंकडे पाहते आणि मनाशीच म्हणते, काय करताय हे तुम्ही? कोण आहात तुम्ही? आणि हे सगळं काही तुम्ही का करत आहात? मला तर काहीच कळत नाही आहे. तुम्ही मला माझ्या घरापासून तोडलं, मला माझ्या आईंपासून दुरावलं आणि तरीसुद्धा आज तुमचा जीव वाचवण्यासाठी मीच तुम्हाला रक्त देत आहे, असं म्हणत जानकीच्या मनामध्ये एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. तर जानकी पुढे म्हणू लागते, खरं तर या क्षणी तुम्ही मला माझ्या नजरेसमोरही नको आहात, परंतु तुम्ही शुद्धीवर यावं हीच माझी अपेक्षा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला आज रक्त देत आहे, असं म्हणत जानकी आता लताबाईंकडे पाहत असते. जानकीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. जानकी पुढे म्हणते, मी आज तुम्हाला वाचवते ते फक्त माझ्या आईबद्दल मला काहीतरी कळावं यासाठी, कारण तुम्हाला माहीत आहे की माझी आई कोण आहे, कुठे आहे. ही नशीब पण काय खेळ खेळतंय ना माझ्याशी. ज्या बाईसोबत मी सगळे धागे तोडे तोडण्याचा प्रयत्न करत आहे, तिला या माझ्या आयुष्यातून घालवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच बाईला आज मी रक्त देत आहे आणि त्याच बाईशी आता मी माझं रक्ताचं नातं जोडत आहे. एकीकडे तुम्ही ऋषिकेशची आई आहात हे जगासमोर सत्य आणण्याचा प्रयत्न केलात, परंतु आज ऋषिकेश तुम्हाला रक्त देऊ शकले नाहीत, कारण तुमचा आणि ऋषिकेशचा ब्लड ग्रुप मात्र मॅच झाला नाही. पण माझा आणि तुमचा काय संबंध आहे? माझंच रक्त तुमच्यासाठी कसं काय योग्य ठरलं? माझा आणि तुमचा ब्लड ग्रुप का मॅच झाला असेल आणि माझं आणि तुमचं का रक्ताचं नातं होत असेल? काय असेल हा नशिबाचा खेळ? असं म्हणत जानकी खूप रडू लागते. जानकी लताबाईंकडे पाहते आणि पुढे म्हणते, खरं तर तुमचा जीव वाचवायला मीच सांगितलं होतं ऋषिकेशला. आता जानकीला तो प्रसंग आठवतो. तर त्यानंतर जानकी म्हणते, त्यानंतर घरात घेऊन येण्याचा हट्टसुद्धा माझाच होता, पण तुम्ही मात्र, मी तुम्हाला घरात घेऊन आले, तुमची सेवा केली आणि तुम्ही ऐश्वर्याची साथ दिली आणि आमचं संपूर्ण घर तोडण्याचा प्रयत्न केलात. आता जानकीला ते सर्व क्षण आठवतात. जानकी लताबाईंना घरी घेऊन गेलेली असते, त्यांची सेवा केलेली असते, परंतु त्याच लताबाईंनी शेवटी उलटवार केलेला असतो आणि हे घर माझं आहे, हा मुलगा माझा आहे, मी ऋषिकेशची आई आहे असे खूप मोठे आरोप करत त्यांनी घर तोडण्याचा प्रयत्न केला. सुमित्राताईंपासून जानकीला दूर केलं. हे सर्व क्षण जानकीच्या डोळ्यासमोर येताच तिचे अश्रू अनावर होतात. तर पुढे जानकी म्हणू लागते, आत्तापर्यंत तुम्ही जे काही घडवून आणलात ते सगळं काही मी निमूटपणे सहन केलं, परंतु आज जे काही घडलं आहे ते नाही मी सहन करू शकत. खरं तर ते माझ्या आईच्या बाबतीत होतं. आज ऐश्वर्याकडे ज्यावेळी माझ्या आईचा फोटो पाहिला आणि तिने तुमचं नाव सांगितलं तेव्हा कळालं माझ्या आईबद्दल तुम्हाला काहीतरी माहीत आहे आणि म्हणूनच मला असं वाटतंय की तुम्ही लवकरात लवकर बऱ्या व्हा आणि माझ्या आईबद्दल तुम्हाला जे काही माहीत आहे ते मला कळावं. खरं तर आईचा फोटो आज मी पाहिला. गेली कित्येक वर्ष मी माझ्या आईला पाहिलं नाही. जन्मापासून खरं तर माझी आई कोण आहे मला काहीच माहीत नव्हतं. सगळी सुखं पायाशी लोळण घेत असतानासुद्धा कधीकधी आईच्या आठवणीने गुदमरले आहे, खूप रडले आहे आणि त्या क्षणी मला आई माझी मिळालीच नाही. परंतु आज ज्यावेळी मी आईचा फोटो पाहिला त्यावेळी मात्र मला माझी आई हवी आहे असंच मला वाटू लागलं आहे. कधी एकदा मी माझ्या आईला पाहते यासाठी माझा जीव कासावीस झाला आहे. खरंच मला माझ्या आईला पाहायचं आहे. तर आता जानकीला आठवतं ते म्हणजे आजीचं बोलणं, ही अनाथ आहे, आयुष्यभर अनाथ म्हणूनच राहणार आहे. तर आता जानकी म्हणते नाही, मला माझ्या नावापुढे असणारा अनाथ हा शब्द काढून टाकायचा आहे, तो पुसून टाकायचा आहे आणि म्हणूनच मला माझ्या आईला पाहायचं आहे. माझी आई कोण आहे, ती कुठे आहे, हे सगळं काही तुम्हाला माहीत आहे. काय माहीत आहे नक्की तुम्हाला माझ्या आईबद्दल? माझी आई कोण आहे, मी कोण आहे, हे सगळं काही माहीत असेलच ना? लताबाई, तुम्ही लवकरात लवकर माझ्या आईचं सत्य मला सांगाल ना, असं म्हणत जानकी खूप रडत असते. जानकी पुढे म्हणू लागते, लताबाई, मी जसे तुमचे पाय चेपलेत, तुम्हाला मायेने घास भरवला, तसंच सगळं काही मला माझ्या आईसाठीही करायचं आहे हो. आता जानकी लताबाईंकडे पाहते आणि मनाशीच म्हणते, लताबाई, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे, परंतु फक्त माझ्या आईची भेट घडवून आणा. मला माझ्या आईला भेटायचं आहे. आता जानकीचे अश्रू अनावर होतात, लताबाई मात्र बेशुद्ध असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रणदिवेंच्या घरी आता ऐश्वर्याच्या हातामध्ये एक बॉटल असते. तर सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या, अहो ही बॉटल कशाची आहे, तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? तर ऐश्वर्या सारंगला विचारते, सारंग, आता ऋषिकेश आणि जानकी दोघंही त्या लताबाईंसोबत हॉस्पिटलमध्येच आहेत ना? सारंग म्हणतो हो, पण त्यांचं काय? तर आता ऐश्वर्या पुढे म्हणते, नक्कीच एका पॉईंटनंतर ते दोघेही घरी येतीलच आणि त्याच संधीचा फायदा घेत मला आता हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. मी हॉस्पिटलमध्ये जाईन आणि लताबाईंना हे औषध देईन. तर आता सारंग विचारतो, हो, पण हे कशाचं औषध आहे? ऐश्वर्या म्हणते विष आहे. तर सारंग विचारतो, काय विष? तर ऐश्वर्या म्हणते की हो, आता लताबाईंचा जीव घेणं या व्यतिरिक्त आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. आता हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या, असा कोणाचाही आपण जीव घेऊ शकत नाही. प्लीज तुम्ही असा विचार करू नका. ऐश्वर्या प्लीज माझं ऐकून घ्या. ऐश्वर्या म्हणते, नाही, आता मी सारंग तुमचं ऐकून घेऊ शकत नाही, कारण आता खूप झालं. कुठल्याही क्षणी जर त्या लताबाईने सत्य सांगितलं तर आपला जीव जाण्याची वेळ आली आहे आणि म्हणूनच मला हॉस्पिटलला जावंच लागेल.
आता ऐश्वर्या हॉस्पिटलला निघत असते तर सारंग म्हणतो, थांबा ऐश्वर्या, मी सुद्धा येतो तुमच्यासोबत, कारण तुम्हाला माहीत आहे ना की जानकी वहिनी तिथेच आहे, ती कुठल्याही क्षणी तुम्हाला पकडू शकते. ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग, मी सगळं काही हँडल करेन, तुम्ही प्लीज माझ्यासोबत नका येऊ. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी तुमच्यासमोर हात जोडतो, रिक्वेस्ट करतो, पण मी तुमच्यासोबत येतो. ऐश्वर्या तुम्हाला आठवतंय का ज्यावेळी मी हॉस्पिटलमध्ये होतो त्यावेळी तुम्ही मला भेटायला असंच वेषांतर करून आला होता, परंतु जानकी वहिनीने तुम्हाला पकडलं होतं, परंतु यावेळी तिने जर असं तुम्हाला पकडलं तर आपली सगळी वाट लागणार आहे, म्हणूनच मी म्हणते की मी येतो. ऐश्वर्या म्हणते, त्याची काही गरज नाही सारंग, तुम्ही घरी थांबायचं आहे आणि घरी जे काही होत आहे ते मला सगळं काही अपडेट द्यायचे आहेत, तिथे सगळं काही मी नक्कीच हँडल करेन, तुम्ही काळजी नका करू. असं म्हणत ऐश्वर्या आता सारंगचं काही ऐकून न घेता निघालेली असते. सारंगला मात्र ऐश्वर्याची काळजी वाटत असते. ऐश्वर्या जे वागत असते ते खरं तर सारंगला पटतही नसतं, परंतु ऐश्वर्याच्या प्रेमात आंधळा झालेला सारंग ऐश्वर्याच्या या खोटेपणातही साथ देत असतो. सारंग मनाशीच म्हणतो, कोणाचा तरी जीव घेणं मला योग्य वाटत नाही, परंतु शेवटी आमचा जीव गळ्याशी आला आहे आणि म्हणूनच आता हा जीव तर घ्यावाच लागेल. परंतु देवा, ऐश्वर्या जे काही करायला गेले आहेत त्यामध्ये त्यांना यश मिळवून देत, या सगळ्यातून आम्हाला लवकरात लवकर वाचव आणि ऐश्वर्यावर तुझं लक्ष असू देत. असं म्हणत आता खोट्या कामासाठी सुद्धा सारंग हात जोडत देवाला प्रार्थना करू लागतो. तर दुसरीकडे नाना सेठी हॉस्पिटलमध्ये पोचतात. तर आता ऋषिकेश नानांना म्हणतो, नाना अहो तुम्ही का आला आहात? नाना म्हणतात, ऋषिकेश अरे तुझी आई आजारी आहे, ती हॉस्पिटलमध्ये आहे आणि मला काळजी नाही का वाटणार? ऋषिकेश कुठे आहे पार्वती? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, काही काळजी करू नका, पार्वती आई का बरी होणार आहे आणि आता तिला रक्ताची गरज होती आणि म्हणूनच जानकी तिला रक्त देण्यासाठी गेली आहे. तर आता हे ऐकल्यानंतर नाना म्हणतात, जानकी? तर ऋषिकेश म्हणतो की हो, तिचा ब्लड ग्रुप मॅच झाला आणि म्हणूनच जानकी रक्त देण्यासाठी गेली आहे. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी जानकी येते. जानकी नानांना म्हणते, नाना तुम्ही एवढ्या रात्री इथे का आलात? नाना म्हणतात, जानकी अगं जर पार्वतीला बरं नसेल तर मला नको का तिची काळजी घ्यायला, आणि म्हणूनच मी आलो आहे. तर त्यानंतर नाना जानकीला म्हणतात, जानकी खरंच तुझं कसं कौतुक करावं काहीच कळत नाही. ज्यावेळी रणदिवे कुटुंबावर संकट येतं त्यावेळी देवासारखी नेहमीच धावून येतेस, माऊली बनून सगळ्यांचीच काळजी घेत असतेस गं, खरंच तुझं कसं कौतुक करू मला नाही माहीत. जानकी म्हणते, नाना ही तर तुमचीच शिकवण आहे ना, तुम्हीच नेहमी म्हणता ना की गरजवंताला मदत करावी आणि आज मी तेच केलं आहे. तुमची शिकवण आत्ताही आम्ही आचरणात आणत आहोत, कारण तुम्ही केलेले संस्कार आम्ही कधीच विसरू शकत नाही. तर त्यानंतर नाना जानकीसमोर हात जोडत म्हणतात, जानकी मी जरी तुझ्यासमोर हात सोडले तरीसुद्धा ते कमीच पडतील. जानकी म्हणते, नाना प्लीज असं काही करू नका. त्याचवेळी आता नाना विचारतात, कशी आहे पार्वती? तर त्याचवेळी तिथे डॉक्टर आलेले असतात. जानकी म्हणते, डॉक्टर आलेच आहेत. ऋषिकेश डॉक्टरांना विचारतो, पार्वती आई ठीक आहे ना?
तर डॉक्टर ऋषिकेशला म्हणतात की हो, आता काळजी करायचं कारणच नाही, कारण धोका टळला आहे. परंतु पुढचे चोवीस तास आम्हाला त्यांना आमच्या नजरेखाली ठेवावं लागेल आणि म्हणूनच पुढचे चोवीस तास त्या हॉस्पिटलमध्येच राहतील. ऋषिकेश म्हणतो काहीच हरकत नाही. आता डॉक्टर तिथून निघून जातात. ऋषिकेश म्हणतो जानकी आणि नाना तुम्ही दोघंही घरी जा. जानकी म्हणते नाही ऋषिकेश, मी इथे थांबते, तुम्ही दोघं जा. ऋषिकेश म्हणतो जानकी अगं तुला आरामाची गरज आहे, त्यामुळे तू घरी जा. जानकी म्हणते नाही ऋषिकेश, आरामाची तुम्हाला गरज आहे आणि मीच इथे थांबते. बाईसोबत बाई असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच त्यांच्यासाठी कम्फर्टेबलसुद्धा असेल आणि त्या कम्फर्टेबलसुद्धा वावरू शकतात आणि म्हणूनच मी इथे राहते. ऋषिकेश म्हणतो बरं ठीक आहे. नानाही जानकीला म्हणतात जानकी पण तू स्वतःची काळजी घे. जानकी म्हणते हो नाना, तुम्ही काळजी करू नका. नाना म्हणतात मी एकदा पार्वतीला बघून येतो. असं म्हणत नाना पुन्हा एकदा पार्वतीताईंना बघण्यासाठी जातात. आता पार्वतीताईंची ती अवस्था पाहून नानांनाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे जानकी शांत बसलेली असते. त्याचवेळी नाना येतात आणि म्हणतात ऋषिकेश बाळा चल निघूयात का आपण? ऋषिकेश म्हणतो की हो. जानकी म्हणते ऋषिकेश काळजी करू नका, काही लागलं तरी मी तुम्हाला लगेच फोन करून कळवेनच, तुम्ही घरी जाऊन निवांत राहा. असं म्हणत आता जानकी ऋषिकेशला धीर देते आणि त्यानंतर घरी जायला सांगते. तर इकडे नाटकी ऐश्वर्या आता लताबाईंचा जीव घेण्यासाठी वेश बदलून सिटी हॉस्पिटलपर्यंत पोहोचलेली असते. आता ज्यावेळी ऐश्वर्या तिथे येते आणि त्याचवेळी नाना आणि ऋषिकेश हॉस्पिटलमधून बाहेर पडत असतात आणि म्हणूनच ऐश्वर्या त्यांनी आपल्याला पाहू नये म्हणून एका वॉर्डमध्ये निघून जाते. तर इकडे ऋषिकेश आणि नानासुद्धा घरी निघून जातात. इकडे सारंग मात्र ऐश्वर्याची काळजी करत असतो. त्याचवेळी सुमित्राताई येतात आणि सारंगला विचारतात सारंग ऐश्वर्या कुठे आहे? सारंग म्हणतो बाहेर गेले आहेत. सुमित्राताई म्हणतात एवढ्या रात्री? सारंग म्हणतो की हो, त्यांचं काहीतरी महत्त्वाचं काम होतं आणि त्यासाठीच त्या बाहेर गेल्या आहेत. पण आई तू का विचारतेस? तर सुमित्राताई म्हणतात अरे काळजी वाटते, बाकी काही नाही, खूप रात्र झाली आहे आणि ऐश्वर्या कुठे दिसत नाही म्हणूनच विचारलं. सारंग म्हणतो काळजी करू नकोस. सुमित्राताई म्हणतात तिकडे तिकडे त्या लताबाईंना बरं वाटत नाही आहे, त्यांची मला काळजी वाटत आहे. सारंग म्हणतो आई तू तिची काळजी का करतेस? तिला बरं वाटलं किंवा नाही वाटलं तरी तू काळजी करू नकोस. सुमित्राताई म्हणतात नाही रे, मला तर काळजी करावीच लागेल ना, कारण मला खूप टेन्शन आलं आहे. जर तिला काही झालं तर नाना मलाच दोष देतील. सारंग म्हणतो नाही आई, असं काहीही घडणार नाही, नाना तुला दोष का देतील? तर आता सुमित्राताई म्हणतात ऋषिकेशचं काय? शेवटी ती ऋषिकेशची जन्मदाती आई आहे आणि ऋषिकेशला किती वाईट वाटेल, ऋषिकेशची काळजी वाटत आहे आणि म्हणूनच त्या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात अशीच माझी इच्छा आहे आणि मी देवाजवळ हीच प्रार्थना करेन. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. सारंग मनाशीच म्हणतो एकीकडे ऐश्वर्या त्यांचा जीव घेण्यासाठी गेले आहेत आणि एकीकडे आई आता देवाला प्रार्थना करत आहे की त्यांचा जीव वाचून देत.
देवा, नक्की काय चाललंय? म्हणजे इकडे आई त्यांच्या जीवासाठी प्रार्थना करते तर दुसरीकडे ऐश्वर्या जीव घेण्यासाठी गेले आहेत. देवा, काहीतरी कर आणि ऐश्वर्याच्या कामामध्ये त्यांना यश मिळू देत. मी तरी कोणाची बाजू घेऊ, बायकोची की आईची? आता मात्र सारंगला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे जानकी आता I C U रूममध्ये लताबाईंच्या बाजूलाच बसून असते आणि त्याचवेळी ऐश्वर्या दरवाजा उघडून पाहते. आता जानकीला तिथे पाहून ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या आपलं पाऊल मागे घेते आणि म्हणते, बरं झालं मी आतमध्ये गेले नाही. खरं तर ती जानकी इथे आहेच. जानकी मी जिथे काही काम करायला जाणार तिथे असणारच. नाही जर मांजरीसारखी आडवी आली तर नाव कसं असेल तिचं जानकी? परंतु नाही, आता काहीही करून मला या लताबाईचा जीव घ्यावाच लागेल. पण काय करू? एखाद्याची जर वाट लावायची असेल तर तेवढीच वाट पाहावी लागते, हेही तितकंच खरं आहे. आता एकच पर्याय, जानकी बाहेर जाण्याची वाट पाहणं. काहीही करून ती जानकी बाहेर जाणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच ऐश्वर्या विचार करू लागते. आता ऐश्वर्या त्या रूमच्या बाहेरच घिरट्या घालत असते. कधी एकदा जानकी बाहेर जाते आणि आपण कधी एकदा I C यूच्या रूममध्ये जात बॉटल चेंज करतो, असंच आता ऐश्वर्याला झालेलं असतं. ऐश्वर्या जानकी बाहेर जाण्याची अगदी आतुरतेने वाट पाहत असते. तर दुसरीकडे सुमित्राताई डोक्याला हात लावून बसलेले असतात. आजी म्हणतात, डोक्याचा हात काढशील का? त्या कपाळावरच्या आट्या आहेत ना, त्या जरा कमी कर. तुला काय गं टेन्शन आहे? ती तिकडे हॉस्पिटलमध्ये आहे. मग तिचा जीव गेला किंवा वाचला तरी तुला काही फरक पडणार आहे का? आणि तू का स्वतःला त्रास करून घेतेस? तर आता सुमित्राताई म्हणतात, आई अगं जरा शांत राहशील का? अगं वेळ काय आहे, काय बोलतेस? आणि तू नक्की मला सावरतेस, माझ्या जखमेवर मीठ चोळतेस, मला तर काहीच कळत नाही. आणि त्याचवेळी नाना त्या ठिकाणी येतात आणि नानांना पाहताच सुमित्राताई विचारतात, अहो कशा आहेत आता त्या? तर नाना म्हणतात, ठीक आहे, जानकीने तिला रक्त दिलं आहे. आता ऋषिकेश शांतच असतो आणि तिथून निघून जात असतो. सुमित्राताई ऋषिकेशला थांबवतात आणि म्हणतात, ऋषिकेश मला माहीत आहे ती तुझी जन्मदाती आई आहे आणि आईची आज अशी अवस्था पाहून तुला खूप वाईट वाटत आहे आणि तू बिथरलायस. परंतु ऋषिकेश काळजी करू नकोस, पार्वतीताईंना काहीही होणार नाही. असं म्हणत सुमित्राताई ऋषिकेशच्या गालावरून हात फिरवतात आणि त्याला शांत करतात. ऋषिकेश मात्र काहीच बोलत नसतो. सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश तू विचार करू नकोस, तू जा बरं आराम कर. ऋषिकेश म्हणतो, हो आई आलोच मी. असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. तर आता आजी काही बोलणार तर अगोदरच सुमित्राताई त्यांना हात दाखवून शांत राहायला सांगतात. आता मात्र आजींना काहीच बोलता येत नाही. तर दुसरीकडे आता जानकी लताबाईंची काळजी घेत असते. जानकीला तहान लागते आणि म्हणून जानकी पाणी पिण्यासाठी बॉटल घेते, परंतु ती बॉटल रिकामी झालेली असते आणि म्हणूनच जानकी पाणी आणण्यासाठी बाहेर पडत असते. आता हे दृश्य ऐश्वर्या पाहते.
जानकी ज्यावेळी रूमच्या बाहेर पडते आणि त्याच संधीचा फायदा घेत ऐश्वर्या रूममध्ये जाते. दुसरीकडे जानकी बाहेर आलेली असते आणि तिथे असणाऱ्या मॅडमना ती विचारते की पाणी कुठे मिळेल. आता त्या मॅडम जानकीला म्हणतात, इथून पुढे गेलात की मिळेलच. जानकी पाणी आणण्यासाठी निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या लताबाईंच्या औषधामध्ये असणारी बॉटल बाजूला करते आणि त्या ठिकाणी तिने आणलेली बॉटल ठेवते आणि त्यानंतर ऐश्वर्या लताबाईंच्या जवळ जाते आणि म्हणू लागते, लताबाई बाय बाय, कारण आता औषध इथून आऊट झालं आहे आणि विष इन झालं आहे, त्यामुळे लवकरच तुम्हाला बाय करण्याची वेळ येणारच आहे. असं म्हणत ऐश्वर्याने लताबाईंचा जीव घेण्यासाठी औषधांची अदलाबदल केलेली असते आणि तशी ती आता लताबाईंना धमकीही देत असते. आणि त्याचवेळी जानकी आता I C यूच्या रूममध्ये एंट्री करते. जानकीला पाहताच ऐश्वर्या तिचा मास्क लावते आणि त्यानंतर फाईल बघण्याचं नाटक करते. जानकी पाणी पिते. तर आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, एक मिनिट मॅडम, आता पेशंटला औषधं देण्याची वेळ झाली आहे ना, मग मी औषधं देऊ शकते का? तर ऐश्वर्या हो असं म्हणते आणि तिथून निघून जाते. आता जानकी लताबाईंची काळजी घेत म्हणते, लताबाई आता तुम्हाला बरं वाटतंय ना, जरा उठता का, आता औषधाची वेळ झाली आहे. परंतु लताबाई काही शुद्धीवर नसतात, त्या काहीतरी बोलत असतात. जानकी त्यांना औषध देत असते. जानकी डॉक्टरांनी सांगितलं आहे तेवढंच औषध देण्यासाठी ती त्या बॉटलच्या झाकणमध्ये घेते. परंतु इकडे लताबाई मात्र बोलत असतात, माझी बबडी, माझी मुलगी कुठे आहे? जानकीला मात्र काहीच ऐकू येत नाही, कारण लताबाई बेशुद्ध अवस्थेमध्ये स्वतःच्या मुलीबद्दल बोलत असतात. आता जानकी ज्यावेळी त्यांना औषध भरवायला जाणार, परंतु त्याचवेळी त्यांना ठसका लागतो, खोकला लागतो आणि त्या खूप कळवळत असतात. आणि या सगळ्यामध्ये त्या जानकीचा हात पकडतात. जानकी त्यांना सावरते आणि तिथे असणारे टिश्यू पेपर घेते आणि त्यांचं तोंड पुसते. तर त्यानंतर तो टिश्यू पेपर डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी ज्यावेळी जानकी जाते त्यावेळी जानकीला लक्ष जातो तो म्हणजे डस्टबिनमध्ये टाकलेल्या बॉटलवर. आणि ती बॉटल तर यूजही केलेली नसते, बॉटल ही नवीनच असते. आणि जानकी विचार करत म्हणते, ही बॉटल डस्टबिनमध्ये कोणी टाकली असावी? आणि त्याचवेळी डॉक्टरांची फेरीसुद्धा असते. डॉक्टर आता लताबाईंची तब्येत पाहण्यासाठी येतात. तर आता जानकी डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर ही बॉटल अशी न वापरलेली डस्टबिनमध्ये कोणी टाकली असावी? डॉक्टर म्हणतात, ही बॉटल ही तर मी तुम्हाला दिली होती, पेशंटला देण्यासाठी आम्ही हेच औषध दिलं आहे. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, मग डॉक्टर ही बॉटल? तर आता डॉक्टर म्हणतात, नाही, ही बॉटल आम्ही दिलीच नाही आहे, ही बॉटल तुम्हाला कोणी दिली? आता मात्र जानकी शांतच होते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये ऋषिकेश जानकीला म्हणतो, ऐश्वर्या आईचा जीव का घेईल? तर आता जानकी म्हणते, कारण ऐश्वर्याला जे माहीत आहे तेच तुमच्या आईलाही माहीत आहे आणि म्हणूनच हे सगळं काही ऐश्वर्या करत आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. तर दुसरीकडे लताबाईंना मारण्यासाठी एक व्यक्ती हॉस्पिटलमध्ये आलेली असते, परंतु त्याचवेळी आता जानकी लताबाईंचा जीव वाचवते. तर दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, आपला एक प्लॅन सक्सेसफुल झाला नाही आणि म्हणूनच तुम्ही दुसरी व्यक्ती पाठवली होती का? ऐश्वर्या म्हणते, नाही हो, अहो तिथेच मी कशी घाबरत घाबरत गेले होते आणि ते औषध कसंबसं चेंज केलं आणि आता की माणूस का पाठवेन मी? नाही, मी कोणालाही पाठवलं नाही. सारंग म्हणतो, काय मग त्या लताबाईंना मारण्यासाठी कोण गेलं असावं, कोण त्यांच्या जीवावर उठलं असावं आणि कोण आपल्याला मदत करत असेल? आता मात्र या गोष्टीचा ऐश्वर्याही विचार करत असते, कारण ऐश्वर्याच्या नकळतच कोणीतरी ऐश्वर्याला मदत करत आहे हे सारंगच्या लक्षात येतं. तर दुसरीकडे आता नर्स डॉक्टरांना म्हणू लागतात की पेशंटला शुद्ध आली आहे. डॉक्टर विचारतात, पार्वती रणदिवे यांना का? तर आता नर्स म्हणू लागतात की हो. आता ऋषिकेश आणि जानकी खुश होतात, परंतु ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. आता शुद्धीवर आलेल्या लताबाई जानकीला तिच्या आईबद्दल सत्य सांगतील का आणि जानकीला लताबाईच आपल्या आई आहेत हे सत्य कळेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.